नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ॲग्रिकल्चरिस्ट जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण तुम्हाला स्मार्ट शेती उपकरणाबद्दल माहिती घेणार आहोत. स्मार्ट शेती म्हणजेच नवे तंत्रज्ञान आणि आधुनिक उपकरणाचा वापर करून अधिक उत्पन्न घेणे, कमी खर्चात अधिक कार्यक्षम शेती करणे. चला तर मग बघूया स्मार्ट शेती म्हणजे काय. स्मार्ट शे शेती म्हणजेच आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने शेती करणे. यात sensor, drone, smart irrigation system आणि इतर उपकरणाचा वापर करून पिकांची निगा राखली जाते आणि त्यांचा अधिक उत्पादन घेतले जाते. या तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांना कमी खर्चात अधिक फायदा मिळवता येतो. सेन्सर, माती सेन्सर मातीतील नायट्रोजन, फॉस्फरस, पाण्याची पातळी आणि तापमान तपासण्या तपासण्यासाठी वापरले जातात. यामुळे पिकांची काळजी घेणे सोपे होते. हवामान सेन्सर हवामानातील बदल, पाऊस, तापमान आणि आर्द्रता मोजण्यासाठी याचा उपयोग होतो. यामुळे शेतकऱ्यांना योग्य वेळी पिकांचे निरीक्षण करता येते. पाणी सेन्सर पाण्याची आवश्यकता कधी आहे हे ओळखण्यासाठी पाणी सेन्सर वापरले जातात, ज्यामुळे ड्रीप इरिगेशनसारख्या पद्धतीमध्ये पाणी बचत केली जाते. ड्रोन ड्रोन वापरून शेतकऱ्यांना शेताची हवाई चाचणी करता येते. पिकांच्या आरोग्याचे निरीक्षण आणि कीटकनाशक फवारणी करणे खूप सोपे होते. ड्रोनसाठी पिकांची स्थिती, पाणी पुरवठा आणि खत फवारणीसाठी प्रोग्रामिंग केली जाते, ज्यामुळे खर्च कमी होतो आणि कार्यक्षमता वाढते. पिकांची देखभाल करण्यासाठी रोबोट्स रोबोट शेतात फिरून पिकांचं निरीक्षण करतात आणि पिकांची योग्य काळजी घेतात. काही रोबोट स्वतःची फवारणी करतात, तर काही लहान तण काढण्यासाठी वापरले जातात. ॲग्रिकल्चर सॉफ्टवेअर स्मार्ट शेतीमध्ये सॉफ्टवेअरचा मोठा रोल असतो. शेतकऱ्यांना पिकांची माहिती, माहितीचे विश्लेषण, हवामान आणि पाणी व्यवस्थापन इत्यादी संबंधित माहिती मिळवण्यासाठी सॉफ्टवेअरचा वापर होतो. यामुळे शेतकऱ्यांना त्यांचे उत्पादन अधिक चांगल्या प्रमाणात. पाणी बचत स्मार्ट इरिगेशन सिस्टमच्या मदतीने पाणी थोड्या प्रमाणात आणि आवश्यकतानुसार दिलं जातं, ज्यामुळे पाण्याचा अपव्यय कमी होतो, खर्च कमी होतो. ड्रोन, रोबोट्स आणि स्मार्ट ट्रॅक्टरसारख्या उपकरणामुळे शेतकऱ्यांना कमी वेळेत अधिक काम करता येतात, ज्यामुळे खर्च कमी होतो, उत्पादन वाढते. आधुनिक उपकरणामुळे पिकांची निगा अधिक चांगल्या प्रकारे राखता येते, ज्यामुळे उत्पादनाची गुणवत्ता आणि प्रमाण वाढत. नैतिकतेला मदत स्मार्ट शेती उपकरणामुळे शेतकऱ्यांना हवामानातील बदल, कीड, रोग आणि इतर अडचणीची माहिती लवकर मिळते, ज्यामुळे त्या समस्यावर योग्य वेळी उपाय करता येतात. स्मार्ट शेती उपकरणाच्या वापरण्यासाठी टिप्स. एक, उपकरणासाठी योग्य निवड करा. शेताच्या आकारावर आणि पिकांवर अवलंबून योग्य पवार उपकरणाची निवड करा. योग्य प्रशिक्षण घ्या. उपकरणाचा योग्य वापर करण्यासाठी योग्य प्रशिक्षण मिळवा. उपकरणाची नियमित देखभाल करा. स्मार्ट शेती उपकरणाची कार्यक्षमता राखण्यासाठी त्याची नियमित तपासणी आणि देखभाल करा. शेताची ते शेताच्या क्षेत्राची मो योग्य मोफत घ्या. उपकरणाची नियमित देखभाल करा. स्मार्ट शेती उपकरणाची कार्यक्षमता राखण्यासाठी त्याची नियमित तपासणी आणि देखभाल करा. शेताच्या क्षेत्राची योग्य मापात घ्या. उपकरणाचा उपयोग करता असताना शेताच्या क्षेत्राचा माप घेणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, स्मार्ट शेती उपकरणाचा वापर करून शेतकऱ्यांना कसे फायदे होऊ शकतात हे आम्ही पाहिले. हे उपकरण शेतकऱ्यांच्या जीवनात एक मोठा बदल घडू शकतात. अधिक उत्पन्न, कमी खर्च आणि पर्यावरणाला मदत करणारे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न आणि आम्ही विचार कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.